नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी उन्हाळा स्पेशल Masala Taak बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा अशा प्रकारे Masala Taak. त्यासाठी आपल्याला फ्रेश 1 कप दही घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 मिरची, कोथिंबीर, सांबार आणि पुदिना, साखर आणि थोडासा जिऱ्याचं पावडर आणि काळं मीठ आणि साधं मीठ हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक खलबत्ता घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, मिरची हे टाकून घ्यायचं आहे. आणि हे संपूर्ण टाकल्यानंतर आपल्याला छान असं त्याला कुटायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, इथे मी आता त्याचं बारीक असं पेस्ट करणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मिक्सरचा सुद्धा यूज करू शकता, कारण की मिक्सरनी थोडं बारीक होऊन जाते, त्यामुळे मला आवडत नाही. तर आता मी इथे थोडंसं जाडसर असं छान असं कुटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, मिरची ही पूर्णपणे कुटल्या गेलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे कढईमध्ये आपलं ताक टाकून घेऊया. तर पूर्ण 1 कप ताक मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि ज्या गंजात मी दही ठेवलेलं होतं त्यात थोडंसं पाणी टाकून यात अजून थोडं पाणीसुद्धा टाकलं. तर मला हे घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं, कारण की ताक हे मंडळी पतलं राहते आणि खूपच भन्नाट अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा तरी माझ्या पद्धतीने. पण ताक जे आहे ते जास्त घट्ट ठेवू नका, त्याला पतलंसर ठेवा. आणि आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे, जेणे की आपलं ताक जे आहे ते टेस्टला खूप छान लागणार आणि खूपच चविष्ट लागणार. तर साखर जी आहे मी इथे थोडीशी टाकलेली आहे, कारण की साखरचा यूज जास्त ताकात होत नाही, त्यामुळे थोडीशी चव द्यायसाठी आपल्याला साखर टाकायची आहे. त्यानंतर इथे काळं मीठ, जिरं पावडर, साधं मीठ सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे पेस्ट बनवली आहे ते सुद्धा आपल्याला इथे टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मस्त याला 5 ते 6 मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, तुम्ही जेवढं मिक्स करणार तेवढी तुमची चव छान येणार. आता तुम्ही म्हणणार की 5 ते 6 मिनटं का बरं, कारण की आपण जे मसाले टाकलेले आहे त्याचा फ्लेवर एकदम सुंदर येतो आणि खूपच छान लागते. आता मी ताक बनवत होती तेव्हाच खूप छान असा स्मेल येत होता मंडळी. तुम्हीसुद्धा याला अशा प्रकारे ट्राय करा आणि खूपच पुदिना टाकल्यानंतर तर खूपच चविष्ट लागतो, नक्की एकदा ट्राय करा. पण ताक जे आहे ते थोडं पतलं ठेवा. इथे बघू शकता मी पतलंच ठेवलेलं आहे, जास्त पतलं नाही जास्त घट्ट नाही. तर आपलं ताक बनून एकदम रेडी आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथे कपामध्ये मस्त असं टाकून घ्यायचं आहे, कारण की ताक बनल्यानंतर आपण पिणार आहे, त्यामुळे आपल्याला ताकात कपात असा ताक टाकून घ्यायचा आहे. तर बघा मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की ताईला सपोर्ट करा किंवा सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तरच करा, कोणाला फोर्स नाही आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईबच करा म्हणून. रेसिपी आवडली असेल तर नक्की करा. तर बघा इथे वरतून मी थोडंसं जिरं पावडरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. 2 ग्लासमध्ये भरलेला आहे आणि 1 कपामध्ये भरलेला आहे. तर बघा मंडळी, आपलं जे ताक आहे ते बनवून खूप सुंदर असं दिसत आहे आणि खूपच भन्नाट होतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, माझ्या या पद्धतीप्रमाणे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर शेअरसुद्धा करा. बाय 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 बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, आराम करा आणि उन्हाळ्यात असे नवीन नवीन पदार्थ बनवून बघा. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.